Audio Jungle. Audio Jungle.
Savarde गावचे माजी सरपंच, शिवसेना नेते माननीय प्रदीप काका माने म्हणाले की शेजारी असणारे विटा शहर देशात प्रथम क्रमांक येत आहे, पण तासगाव शहर कमीत कमी जिल्ह्यात पहिले यावे या दृष्टीने आपण सर्वजण एकत्र आलो तर आदर्श तासगाव तालुका होईल व तालुक्यात चाललेले अवैध धंदे बंद व्हावेत असे अनेक प्रश्न तालुक्यात आहेत. तरी सर्व नेते मंडळींनी हातात हात घालून काम केल्यास तासगाव शहर आदर्श होण्यास विलंब लागणार नाही. पाहूया प्रतिक्रिया.
जिल्हा आढावा बैठक बैठकीला सगळी होती.
नमस्कार, मी शशिकांत डांगे, Honai News Marathi.
आठ दस लोक प्रत्येकाच्या ह्याचा आढावा
आज आपल्यासोबत सावर्डे गावचे सरपंच आणि सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय प्रदीप काका माने हे आज आपल्यासोबत आहेत.
ते काय आरोप केले कार्यकर्ते राष्ट्रवादी का भाजप?
प्रदीप काका मानेंची ओळख ही एक खरी तशी बघायला गेलं तर चळवळीची, आणि चळवळीच्या माध्यमातून प्रदीप काका माने हे तासगाव आणि सांगली जिल्ह्याला परिचित आहेत.
कुणाला विचारलं? मी जिल्हाभर पळून माणसं कोणाला मी काही काय कोणाचं
आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपल्या बरोबर प्रदीप काका यांच्याशी आपली सर्वांची हितगुज होणार आहे.
आम्ही ठरवलं बैठकीत आम्ही कोणाची दादागिरी करतो, माझ्यासमोर तुला आरोप तयार करायला करणार नाही.
आणि तासगावची निवडणूक आता थोड्या दिवसात चालू होणार आहे.
तुम्ही नाही का बसणार
निवडणुकीच्या माध्यमातून आज प्रदीप काका माने यांना आपण काय प्रश्न विचारायचे आहे.
तुमच्या भाषेत दादागिरी करणार होते की होते का बाहेर?
नमस्कार काका, आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि तासगावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आज आपण शिवसेनेमध्ये आहात आणि
दादाच्या समोरच म्हटलं
तो ना मी बरोबर नाही मी थांबलोय.
शिवसेनेच्या माध्यमातून आपण काम करत आहात. आज खरं तसं बघायला गेलं तर तासगावच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या बाबतीत आम्हाला थोडक्यामध्ये आमच्या प्रेक्षकापर्यंत आपली माहिती पोहोचवायची आहे आणि आपण या इलेक्शनाच्या माध्यमातून तासगावचा सर्वांगीण विकास कसा कराल या बाबतीमध्ये आपण बोलावं अशी आमची एक विनंती आहे.
मला कोणावर आरोप करायचे नाही, कोणाबद्दल काय सांगायचं नाही. म्हणजे जे चाललंय ते कुठे थांबवलं, डायरेक्ट सांगितलं आणि सगळ्यांच्या समोर. मला कुणावर आरोप करायचा नाही, मला कुणाला काय बदनामी करायची नाही, पण जे चाललंय ते कुठे थांबवलं आणि कार्यकर्त्यांनी करायला दादांनी तुम्ही लक्ष जातं घाला सगळ्यांनी समोर तुम्ही
जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आज
मी कोणाविरुद्ध तक्रार करणार माणूस माझी माझं म्हणणं एवढं आहे किंवा
करणार नाही.
महायुतीचे घटक पक्ष भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना असं एकत्रित आम्ही आज घोषणा केलेली आहे.
मनोगत आहे, खंत आहे की जो प्रामाणिक माझ्या पार्टीचा कार्यकर्ता आहे, भले तो गरीब असू दे, त्याला तुम्ही न्याय
या तासगाव नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी हातात हात घालून जर काम केलं तर या ठिकाणी परिवर्तन हे अटळ आहे.
सगळे.
त्याचं कारण असं आहे की आज राज्यामध्ये सरकार हे महायुतीचं आहे. या शहरामध्ये जो काही निधी लागेल तो निधी नगरविकास खात्याचे मंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचंड निधी आणता येईल.
बोर्ड झटक्यात चांगला झाला
त्याचबरोबर अर्थमंत्री
झाल्यामुळे थोडं लोक गेली म्हणून
सध्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्या अर्थखात आहे असे अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी
हा
बोर्ड झटक्यात चांगला झाला.
प्रचंड निधी आणता येऊ शकतो आणि भाजपचे मुख्यमंत्री आहेत.
मग हे ऐकत असं काय
तर शहाणपणानं आम्ही एकत्र आलो, निश्चितपणानं या ठिकाणी परिवर्तन आहे.
तू कुठं आपला फोन लावायचा?
या शहरातील बत्तीस हजार मतदारांना गेल्या अनेक वर्षापासून ट्रॅफिकची समस्या असेल, बाजारचा विषय असेल, महाविद्यालयातील तरुण तरुणींचा विषय असेल,
नाही, हे आपलं नाही
हिंदी जाहीर काय?
या परिसरातील नाना नानी पार्कच्या बाबतीतले जे अनेक
सरकारी, हा सरकारी ह्याच्यात असते.
आणि नगरपालिका सार्वजनिक जागा हिंदी काय?
विषय जी दिवास्वप्न दाखवली होती, हे अनेक विषय घेऊन या ठिकाणी या आम्ही माहिती लोकांच्या समोर येणार आहोत. हे तासगाव शहर आदर्श बनावं.
आणि कार्यालय आहे ना, ऑफिसच आहे, जाहिरात आहे.
या तासगाव शहरापासून बावीस किलोमीटर अंतर असणारं विटा नगरपालिका जर देशात एक नंबर येत असेल तर किमान आम्ही या सांगली जिल्ह्यात तर एक नंबरवरती राहायला काय हरकत नाही.
काय झालं? आपण कसं कसं झालं?
अनेकदा सत्तेत असणारे या ठिकाणी काम करत होते, काही काम चांगली झाली असतील, परंतु हे शहर या जिल्ह्यातील आदर्शवत शहर व्हावं असा आमचा मानस आहे.
काका हॉटेल
त्यामुळे आम्ही कोणावर टीका करण्यापेक्षा आम्ही चांगला अजेंडा घेऊन या नागरिकांसमोर आम्ही जाणार आहोत.
आत आहे की
निश्चितपणानं या शहराचा चेहरा मोहरा बदलेल या बाबतीत माझ्या मनामध्ये कोणती शंका नाही.
दुसरा विषय अ, काका येतोय तो म्हणजे तासगावच्या हॉस्पिटलचा प्रश्न येतो.
समोरच आहे.
हे हॉस्पिटल इतका मोठं खर्च करून आज बांधलेलं आहे आणि ते हॉस्पिटल आज बंद पडलेलं आहे. अनेकदा पेपरमधनं पण आम्ही आपण पण त्या बाबतीमध्ये आवाज उठवलेला होता, तर त्या बाबतीमध्ये थोडक्यात अ, आपण काय बोलाल?
तिथं पण सेकंड फ्लोअरला जायला बिल्डिंग खाली
तासगाव शहरामध्ये बांधण्यात आलेलं जे हॉस्पिटल आहे ते आजही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे
आणि चांगलं लॉजिंग
बरोबर.
आणि या शहरातील शहराच्या बाजूच्या ग्रामीण भागातून अनेक महिलांना या ठिकाणी बाळंतपणासाठी यापूर्वी सोय होत होती, परंतु आज जर हे हॉस्पिटल चालू झालं तर अनेक लोकांना याचा फायदा होणार आहे.
आणि काय हॉटेल नाही. दहा ते पाच मधला माणसाची दहा ते पाच मी आता चौऱ्याहत्तरला जेवायला गेलो. जेवायला जाणार, जेवण करणार, दोन तीन तास आराम करणार आणि संध्याकाळी जमलं तर ड्युटी
परंतु हे हॉस्पिटल का बंद आहे या बाबतीत मात्र मोठं प्रश्नचिन्ह आहे आणि याची वाचा फोडायची असेल तर येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून हे हॉस्पिटल शंभर टक्के चालू होईल आणि हे चालू होण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून आमची पाठिंबा असेल.
संध्याकाळी आणि आले हे चेअर विकत घेतल्या बरं का, आणि त्या ब्लू कलरच्या मॅचच्या बाहेर
नक्कीच अ, काकाने आत्ताच आपल्या पुढे सांगितलेलं आहे. निश्चितपणानं आपणाला यश मिळो अशी आम्ही Honai News मराठीतर्फे एक सदिच्छा व्यक्त करतो.
मुंबई मोठ्या त्या दिवशी
दुसरा एक विषय मुद्दाम
हा,
पन्नास हजार
छेडतो.
हा, घ्या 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 अवश्य.
या शहराच्या बाजूला जो ओढा आहे, कापूर ओढा, त्या कापूर ओढ्यामध्ये त्या ठिकाणी प्रचंड पैसा खर्च करून सुद्धा आज त्या ठिकाणी लोकांना ते वापरात
हा आहे आहे की.
टेबल, खुर्ची,
आलेलं नाही. या ठिकाणी गरजूंची संख्या वाढलेली आहे.
घड्याळ घेतलं आम्ही.
गांजा, दारू, चरस, अन्य असे नशिली पदार्थ आज तरुणाई त्याच्यामध्ये अडकलेली आहे.
ते
हे कुठेतरी तरुणांच्या हाताला काम देता आलं पाहिजे. व्यसनमुक्त तासगाव शहर बनलं पाहिजे.
तासगाव
काय हे नवीन केलं पार्टिशन.
यासाठी तमाम नागरिकांनी आणि आमच्या सर्व माहितीच्या घटकातील लोक एकत्र येऊन या तासगाव शहरामध्ये हा सगळा बदल करायचा आहे.
सगळ्यात काय
निश्चितपणानं
त्यामुळं मोकळ्या हवेत आमच्या महिला भगिनी, मुली या ठिकाणी वावरता आलं पाहिजे.
ते ऊन केले बायको कारखान्यामध्ये तुम्ही काय
परंतु आजची जर परिस्थिती बघितली तर या शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाच्या गारड्यात हे तरुण सापडलेले आहेत.
आता नेऊन आपण काय करणार?
त्याच्या हाताला जोपर्यंत काम मिळत नाही तोपर्यंत हे व्यसन थांबणार नाही. व्यसनमुक्त शहर बनवण्यासाठी आपण एकत्र येणार.
यश गेलं पाहिजे. नक्कीच आपल्याला यश मिळो अशी एक आम्ही Honai न्यूजच्या मार्फत सदिच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.